आधीच्या काळामध्ये आपल्या मुलगीला दुसऱ्याच्या हातात सोपवताना आई वडिलांच्या डोळ्यामध्ये पाणी यायचं, पण आताच्या काळामध्ये आपल्या मुलग्याला बायकोच्या हाती सोपवताना आई वडिलांचे हात पाय कापू लागले, क्योंकि दूल्हा बना हुआ मेरा लड़का कब कफन में लौट के आएगा किसी को पता नहीं. परवा मुस्कान रस्तोगीनं आपल्या नवऱ्याला मारून ड्रममध्ये टाकलं होतं, पण आज राजा रघुवंशी सोबत जे मेघालयमध्ये घडलं याच्यामुळे कुठेतरी माणुसकीचा अंत होतोय असं वाटू लागलेलं आहे. त्याच्यासोबत घडलेली किंवा त्याची झालेली जी हत्या आहे ती कुठेतरी एक विश्वासाची चिता जळते असं वाटू लागलेलं आहे. आणि त्या सर्वाला तुम्ही आणि आम्ही लग्न असं म्हणतो. कारण असं की हे खुनी जे आले होते हे कुठून बाहेरून आले नव्हते, तर ते तिच्या कुंकवातून आले होते, ज्याला आपण प्रेमाचं प्रतीक असं म्हणतो. राजाने टाकलेले व्हिडिओ असतील, त्याच्या बहिणीबरोबरचे असलेले त्यांनी केलेलं ग्रुमिंग लग्नामधील, बायकोला आपल्याला लावलेले कुंकू, हे सर्व बघून एवढंच वाटतंय की भगवान, विश्वास कुणावर ठेवायचा? कारण लग्न हे 7 जन्माच्या वचनाची गोष्ट राहिलेली नाही आहे. आजच्या परिस्थितीमध्ये लग्न एक जुगार झालेला आहे आणि त्या जुगाराच्या पैजेमध्ये तुमचं विश्वास आणि जीवन लागलेलं आहे. तुमचा विश्वास चांगला असेल तर तुम्हाला चांगलं प्रेम मिळेल, पण तुमची विश्वास जर चांगला नसेल आणि तुमचे आयुष्य जर राजासारखं असेल तर तुमची हेडलाईन लागेल, पती की हत्या और पत्नी गिरफ्तार. या सगळ्यात लग्न हे 7 फेऱ्याच्या वचनापेक्षा 7 वेळा विचार करण्याची गोष्ट झालेली आहे. कारण यामध्ये सोनम असू दे किंवा मुस्कान असू दे, यांचे दोन्ही नवरे असू देत किंवा दोन्ही प्रियकर असू देत, या दोघांचा चेहरा, परिवार, त्यांची शिक्षण हे सगळं बघितल्यानंतर एकच लक्षात येतं की प्रेम खरंच आंधळं असतं का? गोष्ट तशी रंजक आहे मित्रांनो. गोष्ट आहे सोनम आणि राजा रघुवंशीची. त्यांचं लग्न 11 मेला झालं होतं. सोनमचं सासरचं वागणं अतिशय चांगलं होतं. 22 मेला दोघं जण हनीमूनसाठी म्हणून शिलाँगला पोचले मेघालयमध्ये. पण तिथं जाण्याचा सगळा प्लॅन हा सोनमचा होता. सोनमची हिस्ट्री जाणून घेऊया. सोनमच्या वडिलांचं ऑफिस होतं इंदोरला. त्या ठिकाणी ती HR म्हणून काम करायची आणि त्याच ठिकाणी अकाउंट डिपार्टमेंटला राज नावाचा एक मुलगा काम करत होता. त्याचं आणि तिचे प्रेम संबंध होते. तो तिच्या घराजवळ राहायचा. पण तरी सुद्धा सोनमनी 15 दिवसापूर्वी राजा रघुवंशी सोबत लग्न केलं. सोनमने लग्न केल्यानंतर दोघं जण फिरायला शिलाँगला गेले होते. शिलाँगमध्ये काय घडलं? शिलाँगला गेल्यानंतर 29 तारखेपासून राजा रघुवंशी आणि सोनम हे बेपत्ता झाले. कुणालाही काही कळत नव्हतं, संपर्क होत नव्हता. 2 तारखेच्या सकाळी राजा रघुवंशीचा प्रेत सापडलं, ज्याच्यावरती कितीतरी अनेक चाकूचे वार केले होते. अनेक मीडिया न्यूज चॅनलने दाखवलं की त्याचं मुंडकं किंवा त्याचे शिर कट केलं होतं, पण सोनमचा कुठंच पत्ता नव्हता. सोनम गायब होती. तुम्ही म्हणणार की नवीन लग्न झालेल्या जोडप्याबद्दल काय झालं, सोनमचं काय झालं असेल, सोनम कुठं असेल, सोनम गायब होती. यानंतर पोलिसांनी तपास चालू केला. सोनमचा पत्ता लागत नव्हता, खुनाचा छडा सापडत नव्हता. या संदर्भात पोलिसांनी 3 जणांना अटक केली होती, पण सोनम कुठेही सापडत नव्हती. 9 तारखेला सोनमनं गोरखपूरमध्ये, उत्तर प्रदेशच्या गोरखपूरमध्ये पोलीस स्टेशनला सरेंडर केलं एका धाब्यावरती. पोलिसांनी मेघालयच्या पोलिसांशी संपर्क केल्यानंतर ही गोष्ट सांगितली की आम्हाला सोनम सापडलेली आहे. पोलिसांनी सांगितलं की सोनमचं अपहरण वगैरे झालं होतं, पण मेघालयच्या पोलिसांनी सांगितलं की तिचं अपहरण झालं नसून या खुनाची मास्टर माइंड ही सोनमच आहे. तिला ताब्यात घेण्यात आलं. तिने केलेलं सरेंडरचं नाटक हे नाटकच होतं. ती म्हणत होती की मी निर्दोष आहे, पण ती निर्दोष नव्हती. राजाच्या अंगावरती असणारं कमीत कमी 8 ते 10 तोळे सोनं आज गायब होतं. मित्रांनो, सांगण्याचं तात्पर्य असं आहे की तुम्हाला लग्न करायचं आहे, लग्न करायचं आहे, नक्की करा, प्रश्न तो नाही. पण लग्न करत असताना आता कुठंतरी मुलींचं बॅकग्राऊंड चेक करणं गरजेचं आहे का, हे सुद्धा पाहणं काळाची गरज बनू लागलेली आहे. आणि मुलींना सुद्धा सांगणे एकच आहे, तुम्हाला जमत नाही करू नका, आई वडिलांशी भांडा, मला हे लग्न करायचं नाही म्हणून सांगा, कोणाबरोबर पळून जावा, जमत नसेल लग्न सोडा, तलाक घ्या. पण कुणाचा एकुलता एक मुलगा तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही, कुणाचा भाऊ तुम्ही हिरावून घेऊ शकत नाही, अख्खा परिवार तुम्ही आज बर्बाद केले. आणि ही जी गोष्ट घडते याला जबाबदार कोण आहेत हे सुद्धा आज समाजानं पाहण्याची गरज आहे. मित्रांनो, कोणतरी म्हणतंय की मुलींना फ्रीडम दिला पाहिजे, त्यांना त्यांच्या विचाराच्या व्यक्ती पाहिल्या पाहिजेत. पण विचाराच्या व्यक्ती पाहत असताना जो म्हणतोय त्यांना विचार करावा की स्वतःच्या मुलगीचं लग्न असल्या छपरी आणि टपरी आणि नशेडी लोकांच्या संग आपल्या मुलींचं लग्न लावून देणार आहे का, याचं उत्तर सुद्धा त्यांनी बोलताना दिलं पाहिजे. आई वडिलांनी केलेले सिलेक्शन आणि या छपरी आणि टपरींच्या नादाला लागलेल्या या मुली, आज समाजानं या गोष्टीकडे गांभीर्यानं पाहण्याची गरज आहे की आपली मुलगी आज काय करते आणि काय नाही हे पाहणं गरजेचे आहे. कारण एका सोनममुळं आज सोनमचा परिवार जर ती सिद्ध झाली की तिनं खून केले, आणि राजा रघुवंशीचा परिवार हे आयुष्यभर एक 10 ते 12 लोक आयुष्यभर आज एका अशा स्थितीमध्ये गेले ज्यांना परत मिळवणं किंवा त्यांना परत येणं कठीण आहे. त्यामुळं सावधान राहा आणि काळजी घ्या. धन्यवाद.